गण गण गणात बोते. विज्ञानाच्या माध्यमातून संशोधक माणसाला सुखाची साधने मिळवून देतात आणि त्यायोगे माणूस शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या काही काळ सुखावतो. परंतु अशी ऐसी ऐहिक सुखे उपभोगताना येणारी संकटे, व्याधी, ताणतणाव, दुःखे अशा नाना प्रकारच्या समस्यांनी माणूस पूर्ण सुखी शांतचित्त कधीच नसतो. अशा परिस्थितीत त्या जगन्नियंत्या अदृश्य शक्तीचे सहाय्य कसे मिळवायचे आणि प्रपंचाबरोबर परमार्थ कसा साधायचा याचे मार्गदर्शन संत महात्मे सत्पुरुष शेकडो हजारो वर्षे करीत आली आहेत. असेही म्हणता येईल की प्रत्यक्ष ती निर्गुण निराकार शक्तीच अशा संत महात्मे सत्पुरुष यांच्या रूपाने सगुण साकार होऊन मानवाकडून सत्कर्म करवून घेण्यासाठी म्हणजेच मानव कल्याणार्थ या जगात अवतरत असते. शेगावचे संत श्री गजानन महाराज हे त्यापैकीच एक अवतारी पुरुष म्हणता येतील. त्यांची भक्ती करून असंख्य भक्तांना अप्राप्य प्राप्य झाले आहे. संत श्री दासगणू महाराज यांनी श्री गजानन महाराज यांचे एकवीस अध्याय श्री गजानन चरित्र लिहिले आहे. त्यातील वेगवेगळ्या अध्यायांवर श्रीमती शीला विष्णुपाध्याय यांनी प्रवचने केलेली आहेत. ही प्रवचने आपणास नित्य मनन संकीर्तनासाठी मिळावी अशी आमची ऑडिओ संस्कृती यूट्यूब चॅनलची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे अध्याय आम्ही आपल्याला पुढे देत आहोत. आपणास कार्यक्रम आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ऑडिओ संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीमती शीला विष्णुपाध्ये या श्री गजानन महाराजांच्या निस्सीम भक्त आहेत. त्यांच्या घरात महाराजांची भक्ती सेवा अनेक वर्षे चालत आली आहे. अनेक वर्षांचा त्यांचा धार्मिक ग्रंथ वाचनाचा व्यासंग असून अनेक ठिकाणी चालणाऱ्या सत्संगात त्या तन मन धनपूर्वक सहभागी होतात. त्यांनी आत्तापर्यंत एक सहस्रापेक्षा अधिक कीर्तने केली आहेत. आमची खात्री आहे की आपणास हा व्हिडिओ नक्की आवडेल. आपण ऑडिओ संस्कृती चॅनलला सबस्क्राईब कराल हीच आमची अपेक्षा आहे. गण गण गणात बोते.
श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सात आणि आठ. शेगावी पाटील आणि देशमुख हे दोघे प्रमुख अधिकारी होते. त्यामुळे गावात दोन शस्त्री, दोन तंत्री आणि दोन मंत्री असे होते. त्यांचे एकमेकांशी पटत नव्हते. ही जगराटी आहे. महादाजी पाटलांचे गुरु संत गोमाजी बुवा हे होते. त्यांच्या घराण्यावर संतांची कृपा होती व ईश्वरी अनुग्रह देखील होता. पाटील बंधू हे विठ्ठलाचे एकनिष्ठ भक्त होते. पाटील बंधू हे सत्वगुणी सात्विक वृत्तीचे होते. यांची बाजू सत्याची असल्यामुळे भगवंतांची त्याच्यावर कृपा होती. कारण जिथे सत्य आहे तिथे भगवंताचा वास असतो. पांडवांची बाजू सत्याची असल्यामुळे कायम भगवंत पाटला पांडवांच्या बाजूने उभे राहिले. पाटील बंधूंवर महाराजांची विशेष कृपा होती. संत शिष्याचं मन, त्याचा भाव पाहतात. तो कोणत्या आध्यात्मिक भूमिकेवर आहे हे त्यांना कळते व त्याप्रमाणे ते अनुग्रह करतात. अधिकार जैसा तैसा करी उपदेश. सद्गुरू हे गाडीवानाचे कार्य करतात. शिष्याच्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावर नेतात. संत संगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. ती पूर्वपुण्याईमुळेच लाभते. म्हणून अमृतराय म्हणतात, संत पदाची जोड दे रे हरी संत पदाची जोड, अमृत म्हणे रे हरिभक्ताचा शेवट करीसी गोड. सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आणि वशिष्ठांसारखे अत्यंत शुद्ध असे श्री गजानन महाराज शेगावी कृष्णाजी पाटलाच्या मळ्यात असताना फिरत्या गोसाव्यांची एक टोळी अचानक मळ्यात आली. ब्रह्मगिरी हा त्यांचा गुरु. तो पारमार्थिक नव्हता, तर दांभिक, लोभी आणि लालची होता. अशांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, अंगा लावून राख, डोळे झाकून करीती पाप. वेश साधूचा, पण वृत्ती मात्र पाप करण्याची. अशी माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी परमार्थाचा बाजार मांडतात, लोकांची फसवणूक करतात. जगाचे कल्याण करण्याचा खोटा आणणारे हे संत जास्त झाले आहेत. समाज त्यांच्या मागे जातो. त्याचा परिणाम असा होतो की लोक सुखी न होता अधिकच दुःखी होतात. नैनम छिद्यंती या श्लोकावर ब्रह्मगिरी महाराजांनी उत्तम व्याख्यान केले. चैतन्यरूपी आत्म्याला अग्नी जाळू शकत नाही, शस्त्र तोडू शकत नाही, अशी सद्वस्तू तिलाच ब्रह्म म्हणतात आणि ती प्रत्येकाच्या हृदयात वास करीत आहे. याप्रमाणे शब्द साहित्य करून ब्रह्मगिरींचे प्रवचन अत्यंत उत्तम झाले, पण त्यात स्वानुभवाचा किंवा भक्तिप्रेमाचा लवलेशही नव्हता. इकडे श्री गजानन महाराज बसले होते त्या पलंगावर चिलवीची ठिणगी पडली आणि पलंग पेटला. चहू बाजूनी पलंग पेटला, पण स्वामींच्या अंगाला कुठेही अग्नीचा स्पर्श सुद्धा झाला नाही. भास्कर पाटील म्हणाला, महाराज लवकर खाली या. तेव्हा महाराज म्हणाले, अरे बाबा, ठिणगी मीच, अग्नी मीच, पलंग मीच, ब्रह्मही मीच, तेव्हा याला भिण्याचं कारण काय? महाराज म्हणाले, ब्रह्मगिरी महाराज, या पलंगावर बसा. हे ऐकून ब्रह्मगिरीच्या हातापायांना कंप सुटला, तोंडचे पाणी पळाले. तो म्हणाला, महाराज, मी केवळ पोट भरण्यासाठी साधू झालो आहे. तो म्हणतो, हे योग योगेश्वर साधुराया, मी ढोंग केले उदरा भराया, त्याची क्षमा करणे समर्था, तू एकची जगी ब्रह्मवेता. तो म्हणतो, महाराज, आपण खरोखर स्वानुभवाचे ब्रह्मवेत्ते आहात, नव्हे साक्षात ब्रह्मच आहात. मी केलेल्या अपराधाची आपण मला क्षमा करावी. तेव्हा महाराज म्हणाले, अरे, ज्ञानाची सोंग आणू नये. ज्ञान हा सोंग आणण्याचा विषयच नाही, तो स्वानुभवाचा विषय आहे. तेव्हा आता तू घरी जाऊन देवाचे भजन करीत राहा. परमेश्वर तुझ्यावर तुझा योगक्षेम चालवील आणि तुझ्यावर पुन्हा असे सोंग आणण्याचा प्रसंग कधीही आणणार नाही. आणि त्याप्रमाणे ब्रह्मगिरी महाराजांवर महाराजांची कृपा झाली आणि तो पुढे आयुष्यात सुखी झाला.